तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहेत सगळे? तर आज आपण पाहणार आहोत ई पीक पाहणी कशी करायची. तर ई पीक पाहणीसाठी आपल्याला सर्वात प्रथम आपल्याला प्ले स्टोअरवरून ई पीक पाहणी हे ॲप डाउनलोड करून घ्यावं लागेल. त्याच्यासाठी आपल्याला प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर आपल्याला सर्च बारमध्ये क्लिक करून ई पीक पाहणी हे ॲप सर्च करायचं आहे. ई पीक पाहणी सर्च केल्यानंतर आपल्याला इथं दिसणार आहे, त्याला आपण क्लिक करून घ्यायचं आहे, इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. आता हे आपलं ॲप इन्स्टॉल झालेलं आहे, ओपन करून घ्यायचं आहे त्याला. ओपन झाल्यानंतर आपल्याला अलाव ई पीक पाहणीसाठी डी सी एस ॲक्सेस करून घ्यायचं आहे, अलाव करून घ्यायचं आहे त्याला. त्याच्यानंतर आपल्याला पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला महसूल विभाग निवडायचा आहे. महसूल विभागामध्ये आपल्याला जो आपला विभाग आहे तो निवडून निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढे जायचं आहे आपल्याला. तर या ठिकाणी आपल्याला शेतकरी म्हणून लॉग इन करा ही लॉग इनची पद्धत निवडायची आहे. लॉग इनच्या पद्धतीमध्ये आता सध्या आपल्याला या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला संकेतांक पाठवा या क्रमांकावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपला जो संकेतांक असेल, मेसेज येईल, तो मेसेज टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला निवडा या पर्यायावर क्लिक करायचं आहे किंवा नवीन खातेदार नोंदणी करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. नवीन खातेदार नोंदणी करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढे असं दिसणार आहे. विभाग, जिल्हा, तालुका आणि गाव निवडायचं आहे आपल्याला मित्रांनो. त्यामध्ये मित्रांनो आपण विभाग पूर्वीच निवडलेला आहे, त्याच्यानंतर जिल्हा निवडलेला आहे, आता तालुका निवडून घ्यायचा आहे. आता आपल्याला तालुका निवडून घ्यायचा आहे मित्रांनो. तालुका निवडल्यानंतर आपल्याला आपलं गाव निवडून घ्यायचं आहे.
आणि गाव निवडल्यानंतर मित्रांनो आपल्याला पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला खातेदार निवडा हा पर्याय दिसेल. त्याच्यामध्ये आपल्याला पहिले नाव, मधले नाव, आडनाव किंवा खाते क्रमांकावर सर्च करायचं आहे किंवा गट क्रमांकावरती. ज्यांना खाते क्रमांक माहिती असेल त्यांनी खाते क्रमांकावर क्लिक करून आपलं माहिती भरावी. ज्यांना नाही माहिती त्यांनी गट क्रमांक टाकून घ्यायचा आहे आणि सर्च करायचं आहे, शोधावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला असे खातेदार दिसतील. जो खातेदार आपण आहेत तो निवडून घ्यायचा आहे पर्याय आणि पुढे जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपला खाते क्रमांक तपासायचा आहे आणि बरोबर असेल तर पुढे जायचं आहे. मित्रांनो आपल्याला मित्रांनो आपल्याला असे सूचना येणार आहे की तुमचा खाते क्रमांक, सर्वेक्षण क्रमांक यशस्वीपणे नोंदणीकृत झालेला आहे. त्याला ठीक आहे करायचं आहे. त्यानंतर पुढे जाणार आहे. मित्रांनो नोंदणी झाल्यानंतर परत ॲपमध्ये बाहेर येणार आहेत आपण. त्यानंतर आपल्याला खातेदाराचे नाव निवडायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला खातेदाराचे नाव निवडून पुढे जायचं आहे. पुढे आल्यानंतर मित्रांनो आपल्याला असं दिसणार आहे, कायम पड, चालू पड नोंदवा, पीक माहिती नोंदवा, बांधावरची झाडे नोंदवा, अपलोड करा, पीक माहिती मिळवा किंवा गावच्या खातेदारांची पीक पाहणी पहा. तर त्या ठिकाणी आपल्याला पीक माहिती नोंदवायची आहे. सर्वर थोडा स्लो चालत आहे. पुढे आल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम खाता क्रमांक निवडायचा आहे. खाते क्रमांक निवडल्यानंतर आपल्याला त्यांचा गट नंबर निवडायचा आहे. गट नंबर निवडल्यानंतर जमिनीचे एकूण क्षेत्र येईल. त्याच्यामध्ये पोट खराब असेल तर पोट खराब येणार, नसेल तर येणार नाही. त्यानंतर हंगाम निवडायचा आहे. तर आपल्याला चालूचा सध्या खरीप हंगाम असल्यामुळं खरीप हंगाम निवडायचा आहे. तर पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र येईल आपल्याला चौतीस आर. तर आता पुढे जायचं आहे आपल्याला पिकाचा वर्ग निवडायचा आहे. पिकाचा वर्ग आहे निर्बोळ पीक, मिश्र पीक, पॉलीहाऊस पीक, शेड नेट हाऊस पीक. तर या ठिकाणी आपल्याला निर्बोळ पीक एक पीक हे निवडायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा आहे नि निर्बोळ पिकाचा प्रकार, एक पीक घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर पिकांची झाडे आणि पिकांची नावे ते निवडायचं आहे आपल्याला. या ठिकाणी सोयाबीन आहे आता सध्या आपल्या शेतामध्ये.
तर पुढं आपल्याला क्षेत्र भरायचं आहे. क्षेत्रभरामध्ये संपूर्ण क्षेत्र आपल्या सोयाबीन आहे, त्याच्यामुळे आपल्याला संपूर्ण क्षेत्राची सोयाबीन लावणी करायची आहे. त्यानंतर आपल्याला जलसिंचनाचे साधन निवडायचं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की अजलसिंचित म्हणजे कोरडवाहू, खाजगी कालवा, सरकारी कालवा, कूपनलिका, बोरवेल, विंधन विहीर, विहीर, तलाव, बंधारा असे बरेच पर्याय दिसतील. तर या ठिकाणी आपल्याला कूपनलिका, विंधन विहीर हा पर्याय निवडायचा आहे. आपल्या शेतामध्ये बोर आहे. त्यानंतर सिंचन पद्धती आपल्याला निवडायची आहे. सिंचन पद्धतीमध्ये चार प्रकार दिसतील आपल्याला: ठिबक सिंचन, तुषार सिंचन, प्रवाही सिंचन, अन्य प्रकारे सिंचन. तर या ठिकाणी आपल्याला तुषार सिंचन आहे तर ते निवडायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या पिकाची पेरणीची म्हणजे लागवडीचा दिनांक निवडायचा आहे. लागवडीचा दिनांक आपल्याला निवडायचा आहे. आपण जी ज्या दिवशी पेरणी केलेली आहे ती तारीख निवडायची आहे. ओके करायचं आहे आणि पुढे जा या बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आपण for a better experience your device will need to use location असं येईल. त्या ठिकाणी टर्न ऑन करून घ्यायचं आहे. लोकेशन चालू असेल तर आवश्यकता नाही, नसेल तर या पर्यायावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, आपली माहिती अशी ओपन झालेली आहे आणि गटाचा नकाशा पूर्ण ओपन झालेला आहे. आपण ज्या गटामध्ये आहे सध्या उभा त्या गटाचा पूर्ण नकाशा ओपन झालेला आहे आणि सर्वे निवडलेल्या सर्वे गट नंबरचे क्रमांकापासूनचे अंतर, आता सध्या आपण गटामध्ये उभे आहेत त्याच्यामुळे शून्य दाखवत आहे. तर या ठिकाणी जी पी एसची अचूकता दाखवत आहे. तर आपल्याला अपडेट करायचं आहे, अद्ययावत करा या बटनावर क्लिक करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर मित्रांनो आपल्याला पिकाचे छायाचित्र घ्यायचे, दोन आपल्याला फोटो घ्यायचे आहेत मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता अशी सूचना आलेली आहे. गट गटापासूनचे अंतर शून्य मीटर. आपण पीक पाहणीसाठी निवडलेल्या गट क्रमांकापासून दूर आहात, कृपया या क्रमांकाच्या जवळ जाऊन पिकाचा फोटो घ्यावा. तर ठीक आहे म्हणायचं आहे आणि आपल्याला फोटो घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर या ठिकाणी दोन पर्याय दिसतील. राईट क्लिकवर बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला दुसरं छायाचित्र घ्यायचं आहे मित्रांनो. दुसरं छायाचित्र आपल्याला तसंच सूचना येईल, ठीक आहे म्हणायचं आहे आणि फोटो घ्यायचा आहे आपल्याला.
फोटो घेतल्यानंतर आपल्याला राईट क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला असं पर्याय दिसेल, निवडलेले सर्वे गट क्रमांकापासूनचे अंतर शून्य मीटर दाखवत आहे. त्यानंतर आपल्याला हिरवा राईट क्लिकवर बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला संपूर्ण माहिती येईल. पीक पाणीचा दिनांक आजचा येईल, खाते क्रमांक, जमिनीचा गट क्रमांक, लागवडीचा क्षेत्र, पेरणीसाठी लागव उपलब्ध क्षेत्र, अशा प्रकारे सर्व पर्याय आलेले आहेत. त्यानंतर पेरणी लागवडीचा दिनांक आलेला आहे, जलसिंचनाचे साधन, त्याचा प्रकार, पिकाची माहिती सर्व आलेले आहे. यानंतर दोन फोटो आपण घेतलेले ते पण आलेले आहेत. आता या सर्व माहिती भरल्यानंतर वरील पिकांची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करतो. त्या बॉक्समध्ये आपल्याला क्लिक करायचं मित्रांनो आणि पुढे जायचं आहे. पुढे गे जा याच्यावर क्लिक केल्यानंतर आपली माहिती साठवणार आहे. मित्रांनो, सर्वर थोडा स्लो चालत आहे, तरी सध्या ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी करायची राहिलेली आहे त्यांनी सर्वांनी लवकरात लवकर पीक पाहणी करून घ्या, कारण ई पीक पाहणी झाल्याशिवाय आपल्याला विमा किंवा अनुदान भेटणार नाही, याची सर्वांनी काळजी घ्यावी. तरी सर्वांनी लवकरात लवकर आपल्या शेतात जाऊन स्वतः पीक पाहणी करून घ्यावी. मित्रांनो, हे आता सूचना आलेलं आहे, पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे. तर आपली माहिती साठवलेली आहे, ठीक आहे वर क्लिक करायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर मित्रांनो अशी माहिती येईल आपल्याला. जर दुसरा गट असेल तर तुम्ही सेम प्रक्रिया करून माहिती भरू शकता, किंवा आपण आता जी माहिती भरलेली आहे ती पाहायची असेल तर या पिकाची माहिती पहा, याच्यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला अशी माहिती दिसेल, खाते क्रमांक, गट क्रमांक, पीक, भरलेले क्षेत्र, हंगाम आणि लागवडीचा दिनांक या ठिकाणी दिसेल आपल्याला. जर माहिती जर बरोबर असेल मित्रांनो तर आपण याला काही करायचं नाही, आणि जर चुकली असेल तर आपण दुरुस्ती करू शकता किंवा ही माहिती भरलेली पूर्णपणे डिलीट करू शकता. नष्ट या पर्यायावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो ही पूर्ण माहिती आपली डिलीट होणार आहे. अठ्ठेचाळीस तासानंतर जर आपण काही करायला गेलं तर याच्यामध्ये दुरुस्ती होणार नाही मित्रांनो, ते काळजी घ्या. या ठिकाणी माहिती भरलेली आहे पूर्ण. आता आपल्याला होम क्लिक होम बटनावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. तुम्हाला जर अशीच काही माहिती पाहिजे असेल तर आपण कमेंट करून सांगू शकता, आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि गरजू शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.